तर बघा, 20/1/2025 म्हणजे काल आलेली पवित्र पोर्टलची सूचना. याच्यात काय म्हटलेलं आहे? व्यवस्थापनासाठी सूचना. स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवरील जाहिरातीविषयक सूचना. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 दिनांक 22 फेब्रुवारी 2023 ते दिनांक 3 मार्च 2023च्या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली आहे. सदर चाचणीस 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,16,443 उमेदवारांनी प्रत्यक्ष चाचणीस उपस्थित होते. या चाचणीस उपस्थित उमेदवाराकडून शिक्षक पदभरतीसाठी आवश्यक असणारी उमेदवारांची स्वप्रमाणपत्रे पूर्ण करून घेण्यात आलेली आहेत. या माहितीच्या आधारे यापूर्वी जानेवारी 2024 अखेर झालेल्या जाहिरातीनुसार उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारसीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 दिलेल्या उमेदवारामधून शिक्षक पदभरती करण्याकरता टप्पा 2मधील जाहिरातीची कारवाई करण्यात येणार आहे. पोर्टलवर नोंद केलेल्या उमेदवारामधून पात्र उमेदवारांच्या नियुक्तीच्या शिफारसीसाठी संबंधित व्यवस्थापनाकडून पोर्टलवर माध्यमन्याय, आरक्षणन्याय, विषयन्याय रिक्त पदांच्यासाठी जाहिरात देणं आवश्यक आहे. रिक्त पदाच्या जाहिरातीसाठी संबंधित व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर पहिल्या टप्प्यात नोंदणी केली असल्यास त्यांना यापूर्वी नोंदणी केलेला युजर ID व पासवर्ड वापरून लॉग इन करता येईल. नव्याने नोंदणी करू इच्छिणाऱ्या व्यवस्थापनास पवित्र पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. यासाठी सरळ प्रणालीतील युजर ID हाच पोर्टलचा युजर ID असेल. व्यवस्थापनास फॉरगॉट पासवर्डवर क्लिक केल्यानंतर ऑप्शन फॉर रिसेट पासवर्डमध्ये using one time password OTP send via SMS खाली व्यवस्थापनाच्या सरळ पोर्टलचा युजर ID नोंद करावा. त्यानंतर मोबाईल क्रमांक नोंद करावा व कॅप्चा टाकून प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर मोबाईलवर OTP आलेला OTP नोंद करून व्हेरीफायवर क्लिक करावं. त्यानंतर रिसेट पासवर्डमध्ये new password, confirm new password नमूद करून कॅप्चा टाकून चेंज पासवर्डवर क्लिक करावं. त्यानंतर नव्याने रिसेट केलेला पासवर्ड टाकून लॉग इन करता येईल. पवित्र पोर्टलसाठी सरळ पोर्टलवर नोंद असलेल्या व्यवस्थापनाचा मोबाईल क्रमांक विचारात घेण्यात आलेला आहे. पूर्वीचे सरळ पोर्टलवर नोंद असलेला मोबाईल क्रमांक जुळत नसल्याने पासवर्ड रिसेट होत नसल्यास खाजगी व्यवस्थापनाने त्यांच्याशी संबंधित शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन त्यांच्या लॉग इनवरून मोबाईल क्रमांकात बदल करून नव्याने पासवर्ड रिसेट करता येईल त्यांना. व्यवस्थापनात जाहिरात देण्यापूर्वी त्यांच्या व्यवस्थापनाच्या बिंदुनावलीची तपासणी संस्थेच्या मुख्यालयाशी संबंधित विभागाच्या सहाय्यक आयुक्त, मागासवर्गीय कक्ष, मान्य विभाग आयुक्त या कार्यालयाच्याकडून अद्ययावत करून प्रमाणित केले असणं आवश्यक आहे. पूर्वी प्रमाणित केलेल्या बिंदुनामावलीमध्ये SC BCच्या प्रवर्गाच्या आरक्षणामुळे बदल झालेल्यामुळे व्यवस्थापनास बिंदुनामावली अद्ययावत करून दिनांक 27 फेब्रुवारी 2024 नंतर प्रमाणित केलेली असणं आवश्यक आहे. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी कार्यपद्धतीचा शासन निर्णय 7 फेब्रुवारी 2019 सोबतच्या परिशिष्टामध्ये देण्यात आले आहे. या शासन निर्णयामध्ये सक्षम प्राधिकारी नमूद करण्यात आले आहे. त्यामध्ये बिंदू नामावली भरणारे प्राधिकारी, तपासणारे व जाहिरातीस मान्यता देणारे प्राधिकारी निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार संबंधितांना लॉग इनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बिंदू नामावली व विषयनिहाय रिक्त पदाची नोंद करणारे व मान्यता देणारे सक्षम प्राधिकारी खालीलप्रमाणे आहेत.
जिल्हा परिषदेसाठी बिंदू नामावली व विषयनिहाय रिक्त पदाची माहिती भरणारे शिक्षणाधिकारी प्राथमिक आहेत. पोर्टलवर तपासणे व जाहिरातीस मान्यता देणारे प्राधिकारी आहेत मुख्य कार्यकारी अधिकारी. महानगरपालिकेसाठी प्रशासन अधिकारी, शिक्षणाधिकारी मनपा, आयुक्त मनपा. नगरपालिकेसाठी नगर परिषद कटक मंडळासाठी प्रशासन अधिकारी नप नपा, नंतर कटक मंडळ, नंतर विभागीय शिक्षण उपसंचालक. खाजगी संस्थाच्या प्राथमिक शाळासाठी अध्यक्ष सचिव संबंधित संस्था, संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक. खाजगी संस्थाच्या माध्यमिक शाळासाठी अध्यक्ष सचिव संबंधित संस्था, संबंधित शिक्षण अधिकारी. खाजगी संस्थाच्या उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयासाठी अध्यक्ष सचिव संबंधित संस्था, संबंधित शिक्षणाधिकारी माध्यमिक. खाजगी संस्थांचे अध्यापक विद्यालय अध्यक्ष सचिव संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक. व्यवस्थापनाकडे एकापेक्षा जास्त माध्यमिक शाळा असल्यास बिंदू नामावलीची माध्यमिक माहिती नोंद करावी. रिक्त पदाची मागणी नोंदवताना 2022-23च्या संच मान्यतेनुसार रिक्त असणाऱ्या पदाची नोंदणी करावी. तथापि सन 2023-24मध्ये शिक्षक पद कमी झाल्यास व भविष्यात कमी होण्याची शक्यता असल्यास अशा पदासाठी मागणी नोंदवू नये. रिक्त पदापैकी एखाद्या काही पदाबाबत मान्य न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्यास अथवा अन्य उचित कारणाने तशी पदं भरणे शक्य नसल्यास सदर पद वगळून बिंदू नामावलीतील आरक्षण व रिक्त विषयानुसार मागणी नोंदवावी. रिक्त पदाची मागणी करताना शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय रिक्त पदाच्या 80%च्या मर्यादेची मागणी नोंद करावी. इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी आणि 11वी ते 12वीसाठी अध्यापक विद्यालय गटातील रिक्त पदाच्या व्यवस्थापनात जाहिरात देता येईल. अध्यापनाच्या विषयाची जाहिरात देताना शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2019, 25 फेब्रुवारी 2019, 12 जून 2019 व 13 ऑक्टोबर 2023 इतर अनुषंगिक तरतुदीनुसार कार्यवाही करावी. सहावी ते आठवी गटातील भाषा, गणित विज्ञान, गणित विज्ञान, सामाजिक शास्त्र याप्रमाणे अध्यापनाच्या विषयासाठी मागणी करता येईल. फक्त गणित विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास गणित जमा असा विषय निवडावा. विज्ञान विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास विज्ञान असा विषय निवडावा. गणित विज्ञान दोन्ही विषय शिकवण्यासाठी एकच शिक्षक पाहिजे असल्यास गणित विज्ञान असा विषय निवडावा. नववी ते दहावीच्या गटातील भाषा विषय, गणित विज्ञान, गणित विज्ञान, सामाजिक शास्त्र, इतिहास, भूगोल, शारीरिक शिक्षण, संरक्षणशास्त्र विषयासाठी मागणी करता येईल. फक्त गणित विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास गणित असा विषय निवडावा. फक्त विज्ञान विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास विज्ञान असा विषय निवडावा. गणित विज्ञान दोन्ही विषय शिकवण्यासाठी एकच शिक्षक पाहिजे असल्यास गणित विज्ञान असा विषय निवडावा. इतिहास, भूगोल इत्यादी सामाजिक शास्त्रातील सर्व विषय शिकवण्यासाठी एकच शिक्षक पाहिजे असल्यास सामाजिक शास्त्र असा विषय निवडावा. फक्त इतिहास विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास इतिहास असा विषय निवडावा. फक्त भूगोल विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास असा भूगोल असा विषय निवडावा. शारीरिक शिक्षण विषयाचा पूर्णवेळ कार्यभार उपलब्ध असल्यास शारीरिक शिक्षण असा विषय निवडावा. 11वी ते 12वीच्या गटातील विषयासाठी उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या संच मान्यतेमध्ये मंजूर असलेल्या पदापैकी रिक्त असलेल्या पदाची मागणी नोंद करता येईल. शासन निर्णय दिनांक 13 ऑक्टोबर 2023मधील तरतुदीनुसार उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या अर्धावेळ व दोन विषयातील कार्यभारामुळे पूर्णवेळ मंजूर असलेल्या रिक्त पदे नोंद करता येतील. अध्यापक विद्यालयातील पूर्णवेळ मंजूर असलेल्या रिक्त पदाच्या मागणी नोंद करता येईल. जाहिरातीसाठी बिंदू नामावली माहिती भरल्यास ते तपासून मान्य केल्यानंतरच विषयाचा गट व विषयाची माहिती नोंद करता येते. त्यानंतर विषयाची माहिती तपासून मान्य केल्यानंतर जाहिरात तयार करता येईल. जाहिरात जनरेट होण्यासाठी बिंदू नामावली, विषय दोन्ही प्रकारची माहिती संबंधित सक्षम प्राधिकारी यांच्याकडून अन्य अप्रूव्ह करून घेणे आवश्यक आहे. जाहिरात जनरेट करण्याची सुविधा ही माहिती भरणाऱ्या प्राधिकाऱ्यांच्या लॉगिनवर उपलब्ध आहे. पोर्टलवर जाहिरात जनरेट झाल्यानंतर शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2019मधील तरतुदीनुसार सदर जाहिरात वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करावी. जाहिरात तयार करण्यासाठी पोर्टल गाईडलाईन इन्स्ट्रक्शन टॅब अंतर्गत रॉ मेकॅनिझम युजर मॅन्युअल उपलब्ध करून देण्यात आले, त्यानुसार कारवाई करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.